दोन मिनिट आहे का? माझ्या नादी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. अहो, चौकीची भाषा करतो का? माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग.
पुण्यातील हडपसर भागात एका स्कूल बस चालकानं भर रस्त्यात टेम्पोची तोडफोड केली आणि त्यानंतर सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ अक्षरशः वणव्यासारखा पसरला. या प्रकरणानंतर नागरिक संतप्त झाले आणि आरोपीवर कारवाईची मागणी सुरू झाली. आता पोलिसांनी या स्कूल बस चालकाला असा धडा शिकवला आहे की संपूर्ण शहरात त्याची चर्चा सुरू आहे. हा प्रकार हडपसरमधील मगरपट्टा परिसरात घडलाय. शनिवारी एका स्कूल बस आणि टेम्पोचा किरकोळ अपघात झाला होता. त्यावरून स्कूल बस चालक आणि टेम्पो चालक यांच्यात वाद झाला. वाद एवढा वाढला की स्कूल बस चालकाने थेट हॉकी स्टिकने टेम्पोच्या काचा फोडल्या आणि टेम्पो चालकाला शिवीगाळ करत दम दिला, माझं नाव लिहून घे आणि पोलिसात जा. या घटनेचा व्हिडिओ नागरिकांनी मोबाईलमध्ये टिपला आणि काही वेळातच तो सोशल मीडियावर व्हायरल झाला.
दोन मिनिट आहे का? माझ्या नादी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे. अहो, चौकीची भाषा करतो का? माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग.
संपूर्ण पुणे या व्हिडिओने हादरलंय आणि नागरिकांनी पोलिसांकडे कारवाईची मागणी केली. या प्रकरणात हडपसर पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत आरोपी स्कूल बस चालकाला ओळख पटवून अटक केली. त्याचं नाव आहे सूरज गणेश पाटील, वयवर्ष बत्तीस. परंतु पोलिसांनी फक्त अटकच नाही तर शिक्षेचा अनोखा धडा शिकवलाय. ज्या ठिकाणी त्याने टेम्पो फोडला त्याच ठिकाणी त्याला गुडघ्यावर चालायला लावत जनतेसमोर माफी मागायला लावली. पोलिसांनी या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर शेअर केलाय. व्हिडिओत आरोपी सूरज पाटील गुडघ्यावर चालत म्हणताना दिसतोय की काल माझ्याकडून चूक झाली, माझ्या हातून गाडी फुटली, आता पुन्हा असं होणार नाही. या घटनेनंतर नागरिकांनी हडपसर पोलिसांचं कौतुक केलंय. पोलिसांनी सांगितलं की आरोपींविरुद्ध तोडफोड आणि धमकी देण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले असून त्याला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. हडपसर पोलिसांच्या या कारवाईमुळे कायद्याच्या वर कोणी नाही हा संदेश स्पष्टपणे दिला गेलाय.
चुकी कस काय केली हो ना, याला मारायला पाहिजे.
नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
परत करणार का चुकी अशी?
परत अशी चूक माझ्या हातून होणार नाही.
ठीक आहे, चला.